City India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विना रॉयल्टी रेतीची तस्करी करणाऱ्या आरोपी विरुद्ध मौदा पोलिसांची कार्यवाही. मौदा पोलिसांचा रेती माफियांवर दणका. नागपूर दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारला साडेनऊ ते दहा वाजेच्या सुमारास मौदा पोलीस पेट्रोलिंग करीत असताना नानेगाव सांड नदी पात्रातून एका हिरव्या रंगाचा John Deere tractor M H चाळीस बीई ऐंशी छप्पन्न व ट्रॉली एम एच चाळीस एस सत्तावन्न सव्वीस येताना दिसला. सदर चालकास वाहन थांबवण्याचा इशारा केला असून आरोपी वाहन चालक याने रोडच्या कडेला ट्रॅक्टर थांबवून ट्रॅक्टर चालक शेतात पळून गेला. ट्रॅक्टरची पाहणी केली असता त्यामध्ये एक ब्रास रेती विना रॉयल्टी किंमत पाच हजार रुपयेचा मुद्देमाल मिळून आल्याने घटनास्थळावरून पंचायत सक्षम जॉन डिअर कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच चाळीस बी ई ऐंशी छप्पन्न किंमत सात लाख रुपये तसंच व ट्रॉली क्रमांक एम एच चाळीस एस सत्तावन्न सव्वीस किंमत एक लाख रुपये तसंच रेती किंमत पाच हजार रुपये असा एकूण आठ लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर गुन्ह्यातील ट्रॅक्टर क्रमांक एम एच चाळीस बी ई ऐंशी छप्पन्न चा फरार चालक विरुद्ध पोलीस स्टेशन मौदा येथे कलम तीनशे तीन दोन एकोणपन्नास भारतीय न्याय संहिता अठ्ठेचाळीस सात आठ म ज म स अ चार एकवीस खा खा अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई माननीय श्री हर्ष ए पोद्दार साहेब, जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय, नागपूर जिल्हा ग्रामीण, माननीय श्री रमेश धुमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक, नागपूर जिल्हा ग्रामीण, माननीय श्री संतोष गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी, कन्हान पोलीस स्टेशन मौदाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद घोंगे यांच्या मार्गदर्शनाखाली मौदा येथील पोलीस स्टाफ पुढील तपास करीत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, नागपूर.